तुमचा मुर्दा बशवेला. तुम्ही म्हणलात ना नुसतं मी माझ्या क्लासमेट सोबतच पितो. आज कुणासोबत तोंड काळं करून कुणासोबत पिऊन आलात तुम्ही? सांगा लवकर, कुणासोबत पिऊन आलात तुम्ही?
हं? हं?
हे ह्या करू नका, नाही तर तुमच्या दाबाडातच बेलनं खूपशीन. कुणासोबत पिऊन क्या आलात ना, गपचिप सांगा तुम्ही.
अगं माझे दोनच मित्र आहेत. ते म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी त्या दोनच मित्रासोबत पितो ना.
पण तुम्ही तर कालच मला म्हणलं होतं दुपारी, अगं माझे ते दोन्ही मित्र गावाला गेले ते, मग आज कुणासोबत पिऊन आलात?
अगं दोन मित्र म्हणजे मी दोनच मित्रासोबत बसतो. माझे दोनच फ्रेंड खरे आहेत. एक म्हणजे क्लासवाला आणि दुसरा म्हणजे ग्लासवाला. त्याच्यामुळं क्लासमधले लय मोठे मित्र आहेत आणि ग्लासावाले बी लय मोठे मित्र आहेत. आयुष्यामध्ये दोनच मित्र ठेवा कधी बी, एक क्लासवाला पाहिजे आणि एक ग्लासवाला पाहिजे. ते दोघाशिवाय आपला विश्वास कशावर नाही.
आता तुमचं हे नवीनच सुरू झालंय. आधी प्यायचा क्लासवाले मित्रांसोबत, आता तुमचे झाले ते ग्लासवाले मित्र. बाय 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 बाय, कमाल आहे तुमची. धन्य आहेत तुम्ही, धन्य आहेत, धन्य आहेत. तुमचे चरण कुठे आहेत? मी तुमचा चरण स्पर्श करते.
आयला म्हणजे आज तू एवढी सुंदर दिसायला लागलीस म्हणून माझ्यासोबत भांडणं करायला लागलीस का काय ग? हा, सुंदर आहेस म्हणून काही बोलणार आहेस का मला? सांग ना.
तिथं बसा, झोपतावर आराम करा, मी तुम्हाला काळा चहा घेऊन आले.
अं, थोडी आदर टाक त्यामध्ये. आणि मी आणखीन थोड्या वेळाने चाललोय. आता माझा ते क्लासवाला मित्र यायला लागलाय, त्यासोबत थोडं बसणार आहे. <laughs>
बरं बरं, ठीक आहे.